राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. सातारा 1000 ते 2000, सरासरी 1500 रुपये. जुन्नर नारायणगाव 300 ते 1600, सरासरी 1000 रुपये. धाराशिव 1100 ते 1800, सरासरी 1450 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. नागपूर लाल कांदा 1000 ते 1500, सरासरी 1375 रुपये. पाथर्डी 150 ते 1600, सरासरी 1000 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 1000 ते 3000, सरासरी 2000 रुपये. पुणे पिंपरी 1000 ते 1400, सरासरी 1200 रुपये. कर्जत अहिल्यानगर 200 ते 1300, सरासरी 700 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. चॅनलला लिंक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.